प्रतापगडावरून मोरोपंत आल्यानं धनी, हुकूम व्हईल तर रुजू व्हावं म्हणत्यात. मुजरा घालीत किल्लेदार नेताजींनी सदर महालाच्या बैठकीवर लोट लोडाला टेकलेल्या शिवाजी महाराजांना खबर दिली. येऊ द्या पंतांना. राजांनी नेताजींना संमती दिली. मोरोपंत सदर महालात आले. त्यांनी राजांना मुजरा रुजू केला. केळीच्या मोन्यासारखे ते उंच होते. त्यांचा रंग आणि भाव तसाच प्रसन्न होता. बोला पंत, प्रतापगडाच्या तटबंदीचे काम पुरं झालं हे ऐकायला आम्ही उत्सुक आहोत. होय महाराज, जवळजवळ सारं काम पुरं होत आलं. राहिलं ते जामदारखान्याची ताकद थोडी कमी पडली म्हणूनच. पण ते एवढा हिसाब धरावं असं नाही. आम्ही जातीनिशी रुजू झालो ते एक खाशी खबर स्वामींच्या कानावर घालण्यासाठी. कोण खबर? बोला पंत. राजांच्या भुवया चढल्या. महाराज, गडाच्या तटबंदीला मोठा शुभशकुन झाला. बांधकामात कामगिरांना एका स्वयंभू शिवलिंगानं दर्शन दिलं. मोरोपंतांची मुद्रा ते सांगताना उजळून गेली. जगदंब! पंत, मोठी योगायोगाची बाब आहे ही. बाळराजांचे नाव आम्ही शंभू ठेवलं आणि गडाच्या बांधकामात स्वयंभू शिवलिंग सापडलं. बघू प्रतापगड आम्हाला श्रींच्या कार्यात कोणता शुभशकुन करतो ते. तुम्ही हात ओले करून घ्या, आम्ही जातीनिशी तुमच्याबरोबर प्रतापगडाकडं निघू त्या शंभूच्या दर्शनासाठी. गडाच्या दरडीवरच्या आणि करवंदीच्या गर्दाव्यात रंग बदललेले शेंद्री सरडे शीळ भरू लागले. त्यांना मृगाच्या पावसाचा संपळा लागला. मावळाच्या भातखाचरातील तरवे रानशेणींनी, चगाळ्यांनी आणि घाणेरींच्या काट्यांनी जाळून कुणब्यांनी बियाण्यासाठी भाजक्या भुईची कूस तयार केली. राजे पुरंदरेश्वराचे दर्शन घेऊन आले. आम्ही येत आहोत अशी वर्दी त्यांनी सईबाईंना पाठवली. आज राजे पुरंदर उतरून प्रतापगडाकडे कूच करणार होते. त्या खबरीने सईबाईंच्या मनात काहूर माजले होते. उगाच त्यांचा हात एकसारखा बाळराजावरून फिरत होता. आज आम्ही गड उतरणार. विचारांत गुंतवा झालेल्या सईबाई राजांच्या बोलांनी भानावर आल्या. त्या अवस्थेतही त्यांच्या मनात समोर राजे उभे असलेले पाहून विचार आला, हे असंच रानवाऱ्यासारखं सपळ न देता येणं नि निघून जाणं. कुणीबिनी मंचकाखाली ठेवलेल्या धुनीतल्या तिखट धुराने त्यांना ठसका लागला. तब्येतीस जपा, या गडावर वारा बळजोर. आता पडत्या पावसात तो बेगुमान होईल. गैरअंदाज खुल्यावर येऊ नका. बाळराजांना सांभाळा. ज्योतिषी म्हणतात ते रुद्र होऊन आलेत. रुद्र सांभाळणे कठीण. राजांनी वाकून सईबाईंच्या कुशीतल्या शंभूबाळांना उचलले. काजळ भरल्या तीठ रेखाटलेल्या त्यांच्या बालमुखावर राजांची नजर स्थिरावली. ते स्वतःशीच मंद हसले. त्यांचे रक्तजागते रसरशीत निमुळते ओठ बाळराजांच्या कपाळावर टेकले. शिवगंधाला घेऊन त्यांच्या कपाळाचे कातडे टोपाकडे किंचित वर सरकले. डोळे क्षणभर मिटले गेले. बाळ शिवावर ओळंबून स्थिरावलेले ते प्रसन्न शिवबल सईबाई धुराने लागणारे ठसके घशातच रोधून एकटक पाहत होत्या.
त्यांचा सावळा चेहरा उजळला होता. राजांनी डोळे उघडले. हातातील बाळराजांना सईबाईंच्या जवळ ठेवले. त्यांना बिलगते घेण्यासाठी पसरलेल्या सईबाईंच्या हातातील नादभरल्या कंकणाचा स्पर्श राजांच्या सडक बोटांना झाला. दोघांच्याही मनात उदंड सूर किणकिणले. येऊ आम्ही? म्हणत राजे सीधे दालनाबाहेर पडू लागले. सईबाईंना काहीच दिसत नव्हते. दालनात दाटलेल्या धुरामुळे की तिखट धुराने उभ्या राहिलेल्या पाण्यामुळे ते त्यांचे त्यांनाच कळत नव्हते. जिजाबाईंनी हातावर ठेवलेली दह्याची कवडी ओठाआड करून राजे मोरोपंत, मानकोजी, तानाजी, नूरखान यांच्यासह पुरंदर उतरले. प्रतापगडाकडे राजे गेले. पाठोपाठ राजांचा राणी वसा राजगडाकडे पावता झाला. ओली बाळंतीण म्हणून सईबाईंना हा पावसाळा पुरंदरावरच काढावा लागणार होता. तीन महिने तरी त्यांना हलविता येणार नव्हते म्हणून एकट्या पुतळाबाई पुरंदरावर मागे राहिल्या. काळ्या मुंगाचे भिरे रांगा धरून पावसाळ्यासाठी लागणाऱ्या रसदीचे पांढरे अन्नकण तोंडात घेऊन उंचावरच्या वारुळांकडे जाताना दिसू लागले. खाशा महालावरच्या झडी गड्यांनी बांधून घेतल्या. सरपणाची जाऊळ, लाकडे दगडी कोठारावर आबादान झाली. पुरंदरच्या वाऱ्याने अलवार गारवा पांघरला. आभाळाच्या मैदानात मिरगाने ढगांची आपली काळी भरदार घोडी उतरवली. सपासप चोखून उधळून त्यांनी मावळी मुलखावर एल्गार केला. तापले कातळ निवांत झाले. गुरगुरणारे तांबडे पाणलोट उड्या घेत कलासमीप आले झाले. कुणब्यांनी तयार केलेल्या भाजक्या भुईच्या कुशी आभाळांचे दान घेऊन सुखावल्या. आता अवघ्या बारा मावळांवर चार पाच महिने राज्य राहणार होते ते या ढगांचे आणि बेलगाम पावसाळी वाऱ्याचे. कोंढाणा स्वराज्यात रुजू झाला खरे, पण राजांचा एक भावगड मात्र सुरू झाला. पुरंदरावर सईबाईंची तब्येत ढासळू लागली. जिजाबाईंनी जबाईंनी महाडहून दुखणे पारखी गंगाधर वैद्यांना बोलावून धाडून गडावर आणले. गेले कित्येक रोजी त्यांनी आपले वैद्यक डोळ्यात तेल घालून राबवले होते. औषधी पाल्याचे रस, काढे, मात्रा प्रयोग, शेक हर एक उपाय करून ते थकले होते. मा त्यांना व्याधीचे निदान कळून चुकले होते. जिजाबाईंच्या खाजगीच्या महालात ते हातातली विविध गुणांच्या अष्टमात्रा चाळवीत खाली मान घालून उभे होते. वैद्यबुवा, आमच्या सूनबाई अंग धरत नाहीत. तुम्ही होऊन आम्हास काही बोलत नाही, हा कोण मामला? आम्हास धीर निघत नाही. जिजाबाईंनी आपली व्यथा उघडी केली. आऊसाहेब, सारे उपाय हरले. शेक, काढे, मात्रा, प्रयोग, लेप कशामुळेच गुण नाही. वाऱ्याची झमकी येताच राणीसाहेबांच्या अंगावर काटा फुलतो. खिडक्या दरवाजे बंद होताच ओठाला सोक पडतो. सरकारांचा सावळा मुखवटा फिका पडला पडत चालला. मला तरी हे लक्षण वैद्य कसे बोलावे हे न सुचून चाचपडले. कसलं कसलं वाटतं वैद्यबुवा? जिजाबाईंचा आवाज कातरला होता.
हे हे बाळंत बाळंत व्याधीचं लक्षण आहे आऊसाहेब. वैद्याचा आवाज घोगरा झाला. मन अधिकच खाली गेली. हातातली अष्टमात्रा त्यांनी कसून अशी चाळविल्या. बळ बाळंत व्याधी? अंगावर वीज पडल्यासारख्या जिजाबाई सुन्न होऊन न स्वतःशीच पुटपुटल्या. त्यांच्या अचल डोळ्यांसमोर दोन मुद्रा तरळत होत्या. एक पाठीवर मरण टाकून कबिल्याकडे पाठमोरे होत मुलुखभर दौडणाऱ्या राजांची आणि दुसरी ज्याला भूक लागल्यानंतर रडण्याशिवाय जन्म आणि मरण म्हणजे काय हे माहीत नसलेल्या बाळराजांची. बाहेर पुरातन पुरंदर मात्र श्रावणातील ऊन पावसाचा खेळ मन लावून खेळतच होता. महालाबाहेर पडणाऱ्या विचारमग्न वैद्यांना आपल्या हातातील एक मात्रा निसटून खालच्या फरसबंदीवर केव्हा पडली हे लक्षात आले नाही. पडलेली ती मात्रा फार फार गुणकारी होती. राजांच्या तरीफेच्या राजकारणी मामल्यात एका व्याधीवर कोणतीच मात्रा लागू पडत नव्हती. ती व्याधी होती जंजिरेकर हबशांची. दर्याची खोळ पांघरलेल्या जंजिऱ्यांच्या बिकट बसकणीचे बसलेला सिद्दी मजलेत येईल तितकी कोकणची किनारपट्टी तसनस करीत होता. दस्त होईल तेवढी कुणबी रियाया दर्यावरून राजरोस लुटून नेऊन गुलाम करून त्यांना दूरदेशी विक्रा मांडीत होता. दर्याचे खारेपण निबर केले होते. दर्याला त्याची खसखससुद्धा पर्वा नव्हती. ती वाटायला सर्जाराजा पाहिजे होता. राजांनी हे सारे हेरले होते. रघुनाथ बल्लाळ अत्र्यांनी राजांनी जंजिऱ्यांचा दर्या रंगविण्याचा विडा दिला. त्यांच्या कुमकेला मायनाक भंडारी, दर्या सारंग दौलतखान हे दर्याचे खासे फौरद नामजात करून दिले. अंत्र्यांनी दंडराजापुरीचा किनारा मारून जंजिऱ्याला मोर्चे घातले. अत्रे शर्थीने भांडले. दोन्हीकडचे कैक धरणे धारकरी पडले. पण जंजिरा दस्त झाला नाही. राजांनी सिद्धावार काढलेली सासवडी मात्र लागू पडली नाही. हा सल राजांना फार रुतला. सह्याद्रीच्या शिवाला अशा कैक सलांचे विष पचवणे पडतेच. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.